कळंगुटचे आमदार मायकल लोबो यांनी रिव्होल्युशनरी गोवन्सचे नेते मनोज परब यांच्यावर वैयक्तिक हल्ले करण्याचा आणि लोकांना दिशाभूल करण्याचा आरोप केला आहे. आरजीने दोन हजार सत्तावीस निवडणुकीसाठी शिवोली मतदारसंघावर लक्ष केंद्रित केले आहे. मनोज परब चुकीच्या मंचावर माझ्यावर टीका करत आहेत. अशा स्टंट्सनी लोकांची दिशाभूल करू नये. ते माझ्यावरच निशाणा साधत आहेत, पण देव त्यांची काळजी घेईल, असे लोबो म्हणाले.
आनी आमी ते रिटेनिंग वॉल बांदून तेजो योग्यपणी आमी यूज करतले. सो ते कोण अशें म्हणटा, कोण तरी मॉल बांदतले, कोण म्हणटा बिल्डींग बांदतले, कोण आनी कितें बांदतले. तशें आमी कांयच बांदचे ना. आमी पयले सद्याक जे चवदा माड भाटकारान आसले म्हणटा माड, ते पयलीं लायता आनी ते शिंपपाकूय आमीच वयतले थिंगा. सो ते कोणें टेन्शन घेवपाची गरज ना. कोण तरी म्हणटा काळंगां लायली म्हणून, थिंगा काळंगां थिंगा जावची ना. सो तेणी तेणी जे हे एक स्टंट केल्ले, स्टंट म्हणटा तेका, मोटरसायकल स्टंट करता केन्नाय आमचे यूथ हात सोडून उबे रावन, तसो तेणी एक स्टंट केलो की आमी काम करता म्हणून वचोन आडोवप आनी गोंयच्या लोकांक दाखोवप की आमी खंय तरी हे बेकायदेशीर आमी ते वॉल बांदता. वॉलाचो व्हडलो प्रश्नच ना हिंगा. आनी जे वॉल जे जे मटिरियल यूज करून बांदपाक जाय ते आमकां डब्ल्यू आर डी बांदून दितले. आख्खे गोंयभर डब्ल्यू आर डी बांदता म्हणजे मनोज परब सगल्याक वयता काय? Is Manoj Parab going everywhere to stop retaining walls being built by various individual, whether it is local or any anybody else? Anti sea erosion measures सगल्याक चालू आहा. सो आपले वॉल जर तर कोण बांदता आनी आपली प्रॉपर्टी प्रोटेक्ट करपाक जाल्यार तेका तेजो काय हक्क, तो कांयच ना. आनी जर तो म्हणटा की तेणें कितें तरी एप्लिकेशनां केला पंचायतीक, तेणें लॉजिकल एंडाक व्हरची ती. आमचें ऑब्जेक्शन कांय ना. ती कोण म्हणटा भायल्यांनी थ्री एटी सिक्स कितें स्ट्रक्चर बांदल्या, ती तेणें लॉजिकल एंडाक व्हरची. हांव आनी एकदां सांगता, लॉजिकल एंड म्हणजे कितें? तेणें जर तर ती सेटबॅक सारको धरूंक ना, कोणें हायट ऑफ कंपावंड वॉल वाडयल्या, कोणें आनी कितें केलां, एक घर आहा थिंगा दोन घरां बांदल्या, सो तेणें लॉजिकल एंडाक व्हरचें. आमचो हेल्प जाय जाल्यार आमकां सांगचें, म्हाका फोन करचो, हांव येता. तेणी खंय खंय आतां तेणी एप्लिकेशनां केल्या न्हू, तेजे लिस्टूय आमकां शेअर करचें तेणें, हांवूय येता, दोगूय जाण वांगडा करुया. Because तेजो इंट्रस्ट सेम आहा, आमचो इंट्रस्ट सेम आहा की इलिगॅलिटी ते कोण तो म्हणटा तो तरी इलिगल बांदला आनी कितें बांदला, रोड बॅक सेटबॅक सारको सोडूंक ना, कोणें कंपावंड वॉल हाडून रोडाक तेकोन तीन मिटराचे हायटीन बांदला. खूब खुबशे तो आमचे तो फ्रेंड सर्कलान उलयतालो, म्हणजे खूब इलिगॅलिटी जाल्या. सो हांव I am ready to assist him. My wife, who is the M L A of Siolim constituency, Delilah Lobo, will assist him. So he can very well ask us, since we are the representatives. Delilah Lobo is the representative. She will, she is ready to come. I was talking to her today afternoon. अशें तेणें थ्री एटी सिक्स केल्या, म्हणजे थ्री एटी सिक्स कितले तरी ते टू सेवेंटी फाय काय थ्री एटी सिक्स अशें कितें तरी फिगर सांगला तेणें. So we are ready to come with him and check whether those structures which are already completed or yet to be completed, whether they are being built as per the approved plans or not.
sir,
I will also be part of it if he wants.
Manoj Parab इतको एग्रेसीव
आरजी पार्टीकूय ऑल the best म्हणटा आमी, कित्याक तो आतां हे सगळे कित्याक करता, तो आनी खंय करिना. पळयात तुमी आख्खे गोंयान पळयात, सगळे रिटेनिंग वॉल चालू आहा, सगळ्यांचे बिल्डिंगां चालू आहा, कोणाचे सगळे वस्तू चालू आहा, पूण तेका टार्गेट मायकल लोबो. आमचे पर्सनल जे कितें बांदलां तेजेर टार्गेट केला. देव तेका पळोवन घेतलो.
हेच्या मागचें कारण कितें आसूं शकता, कितें दिसता तुमकां?
आमी काल उलयला न्हू, आनीक तेजेर उलोवपाक तेणें आतां स्पश्टपणे सांगलें थ्री एटी सिक्स एप्लिकेशन आपणें केलां, बरी गजाल म्हणटा हांव. तेणें जर तर पंचायतीक कळयलां आनी टी सी पीक कळयलां एप्लिकेशनां करून की हिंगा इलिगॅलिटी चालू आहा, हिंगा इलिगल कितें चालू आहा, my wife being the M L A, she is ready to assist and come with them. Secondly, his interest is Siolim constituency and Calangute constituency also. Very well. We will fight the next election and we will see what the people have to say.
तेणें एक
लोकांक कितें जाय तेच जातलें.
तेणें एक व्हडलो आरोप केला कितें आपूण जो जे पार्टीच्या आरजी पार्टीचे जे कोण मनीस आहा, कार्यकर्ते आहा, तेंच्यांनी समज खंय कोणा कडल्यान पयशे बी घेतले ते एक्सपोज करचे एक्सपोज करचे.
तेन्ना या म्हणून सांगलें न्हू.
तूं म्हणटा एक तेणें सांग तेणें सांगला सर, एक्सपोज कर, आपूण आरजी पार्टी बंद उडयता.
आमी जो तर आमी जो तर त्या त्या त्या
बंद उडयता.
आमी त्या त्या बिल्डिंगा कडेन ऑर त्या त्या विलां कडेन गेले जाल्यार आमकां कळतलें. तेजे पयलें कळचें ना. थ्री एटी सिक्स एप्लिकेशनां ती खूब आहा. I am we are ready to come. आमी येवपाक रेडी आहा.
जी कितें खंय तरी तेंच्यांनी आदी थ्री एटी सिक्स अथवा समथींग जी एप्लिकेशनां केल्ली ती खंय तरी आतां बंद ती बंद पडली अशें दिसता आनी तेका तेच्या पासून आनीक कितें तरी गुपीत आसा अशें म्हणपाचें आसा.
तेजी आमकां खबर ना. ना ना तेजी आमकां तरी खबर. हे फर्स्ट टायम म्हाका कळ्ळें की इतली एप्लिकेशनां केल्या म्हणून. ते एप्लिकेशनां कित्याक केल्या आनी तेजेर कारवाई कित्याक जावंक ना ती म्हाका खबर ना. आतां कोणाक केलें तेणें पळय, एक करूंक जाता Town and Country Planning Department, दुसरें करूंक जाता पंचायतीक.
तेच्या फाट
एम एल एक तर कॉपी येवंक ना. एम एल एक कॉपी दिवच्यो. आमी परतून आमचे लेटर हेडीर टी सी पीकूय बरयता, आमी पंचायतीकूय बरयता आनी आमी परत रिइन्स्पेक्शन करया.
तेच्या फाटसून कितें तरी गुपीत आसा अशें म्हणटा.
ना ना, परत रिइन्स्पेक्शन करया म्हणटा की बाबा हो स्ट्रक्चर सारको बांदला वो ना, हो स्ट्रक्चर सारको बांदला, हो कंपावंड सारकें बांदला. तशें कांय ना. तेणी तेणी क्लियर क्लॅरिटी दिल्या की माय इंटेन्शन is clear म्हणटा तो, की आपणें इतली एप्लिकेशनां केल्या, आमकांय तेजी कॉपी मेळोवन दिवनी. We will also work on it.
Anjuna पण.
I am ready. See, finally people have to get convinced. लोक जो कॉन्स्टिट्युएन्सीन रावता, स्थानीक लोक, जे लोकांनी डिलायला मायकल लोबोक वोट घालून निवडून हाडल्या, चवदा कॅन्डिडेट आहले थिंगा, तितूनसून डिलायला लोबो जिखला. सो त्या लोकांक कन्विन्स करपाची गरज आयज. मायकल लोबोची रिटेनिंग वॉल इलिगल म्हणून सांगून कन्विन्स लोक जावचे ना. सो आतां तेणें न्यू सांगलें आयज थ्री एटी सिक्स काय कितले तरी म्हटलें तेणें.